नमस्कार मित्रांनो, आपण बघितल्याप्रमाणे स्क्रीनवर पाऊस हा पूर्व विदर्भामध्ये जोरदार असा गारपीटसह वादळी पाऊस हा सुरू झालेला आहे मागं दुपारपासून. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये सायंकाळपर्यंत मध्यरात्रीपर्यंत कसा पाऊस राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा बरसणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण पूर्व विदर्भापासून सुरू केलं असता इकडे नागपूरकडे बघितलं असता चंद्रपूर झालं, या भागामध्ये जोरदार असा वादळी पाऊस गारपीटसह 2 तासापासून सुरू आहे. तर या लगतच असलेले जिल्हे म्हणजे कोणत्या भागामध्ये कसा पाऊस राहील, गोंदिया झालं, नागपूर झालं, रायपूर झालं, या भागामध्ये अमरावती, वाशिम, नांदेड या भागामध्ये जोरदार गारपीटसह व हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो. पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा, गडचांदूर या तालुक्यामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा मूल झालं, पोंभुर्णा झालं, या स्वरूपामध्ये मस्त असा पाऊस असा जोरदार असा पावसाचे आगमन हे झालेलं आहे. यामध्ये तर समोर बघितलं असता शेतकरी मित्रांनो, अहमदनगर झालं, पुणे झालं, अडकूत झालं, लातूर झालं, सोलापूर झालं, सातारा झालं, सांगली झालं, वैजापूर झालं, या देखील भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या सरी भाग बदलत पडू शकते. आणि लातूर, सोलापूर या देखील भागामध्ये वातावरण पावसाचे ढग हे निर्माण झाल्यास इथे देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडं समोर जर बघितलं असता छत्रपती संभाजीनगर झालं, वाशिम झालं, जळगाव झालं, अमरावती झालं, या भागामध्ये नंदुरबार आणि समोर जर बघितलं असतं बारवाई या देखील भागामध्ये चांगले पावसाचे वातावरण हे तयार होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या हवामान अंदाजानुसार सध्या जर बघितलं असता इकडं फक्त पूर्व विदर्भामध्ये जोरदार कडाड्याचा पाऊस हा पडत आहे आणि मध्यरात्रीपर्यंत हा पावसाचा सरी ह्या चांगल्या अशा बरसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तेथील शेतकऱ्यांना काळजी घेणे हे गरजेचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं पूर्व विदर्भामध्ये नागपूरपासून तर गडचिरोलीपर्यंत चांगल्या पावसाच्या सरी हा बरसणार आहे. तर त्या आपल्या अंदाजानुसार इथं पाऊस देखील चांगला बऱ्यापैकी पडत आहे. इकडं स्क्रीनवर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे इथं पावसाचे वातावरण हे तयार झालेले आहे. तर त्यामध्ये इकडं बघा, ह्या भागामध्ये पावसाचे वातावरण कसे ढगाळ असे गारपीटसह तयार झालेले आहे. वादळी वाऱ्यासह व चांगला जोरदार असा पाऊस हा पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोरील अंदाज पुढील 11 तारखेपर्यंत व 12 तारखेपर्यंत चांगला जोरदार भाग बदलत हा महाराष्ट्रामध्ये पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.